सुरेश लाड तीन टर्म आमदार, karjat खालापूर मतदारसंघातील एक बलाढ्य राजकीय चेहरा आणि राजकीय पटलावरचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढणारं झुंजार व्यक्तिमत्व. rashtravadi फुटली आणि सुरेश लाड यांनी sharad pawar गटाची साथ दिली. अंतर्गत राजकीय डावपेचांमुळं नाराजगीचा सूर हाताशी धरत सुरेश लाड यांनी अखेर भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अनेक दिवस चालढकल करत चाललेला पक्षप्रवेश अखेर चंद्रशेखर बावनकुळे आणि devendra fadanvis यांच्या उपस्थितीत झाला आणि सुरेश लाड यांनी भाजपचा झेंडा हातात घेऊन एका नवीन राजकीय प्रवासाला सुरुवात केली. सुरेश लाड यांच्या भाजपा प्रवेशानं त्यांच्यावर अनेक टीकासुद्धा करण्यात आल्या, पण त्यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमांसमोर येणं टाळलं आणि अखेर मी भाजपामध्ये का गेलो किंवा माझी पुढची वाटचाल काय हे जाहीर करण्यासाठी सुरेश लाड यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सुरेश लाड यांचा राष्ट्रवादीमधला वाद, पक्ष सोडण्याचं कारण, अस्थिर राजकीय स्थिती, भाजपा पक्षाची निवड, भविष्यातील राजकीय वाटचाल, विधानसभेसाठी इच्छुक आहेत का आणि असतील तर त्यासाठी असलेले प्रयत्न, ह्यासारख्या अनेक कोड्यांची उत्तरं सुरेश लाड पत्रकार परिषदेतून उलगडताना दिसतील. सुरेश लाड हे विस्तृत पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यामुळे सर्व विषय मात्र खोल असणार असंच दिसतंय. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.